नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी आनंदराव रघुनाथ जाधव, सांगली, माझी कविता बाप सादर करीत आहे. कविते शीर्षक आहे बाप. बाप राबतो राबतो स्वप्न मुलांचं कोरतो. बाप राबतो राबतो स्वप्न मुलांचं कोरतो. बाप धावतो धावतो सुख घराचं शोधतो. बाप धावतो धावतो सुख घराचं शोधतो. बाप जीवाला आरण सुख दुःखाला तारण. बाप जीवाला आरण सुख दुःखाला तारण. बाप आभाळाची छाया जशी आईची हो माया. बाप आभाळाची छाया जशी आईची हो माया. बाप हक्काची हो हाक प्रेम जिव्हाळ्याचा धाक. बाप हक्काची हो हाक प्रेम जिव्हाळ्याचा धाक. बाप देवाचा हो भास घर गोकुळाचा ध्यास. बाप देवाचा हो भास घर गोकुळाचा ध्यास. बाप हसतो हसतो मला विठ्ठल दिसतो. बाप हसतो हसतो मला विठ्ठल दिसतो. कसं व्हावं उतराई सारा जन्म तुझ्या पायी. कसं व्हावं उतराई सारा जन्म तुझ्या पायी. कसं फेडावं रे पांग देवा तूच आता सांग. कसं फेडावं रे पांग देवा तूच आता सांग. देवा तूच आता सांग. धन्यवाद.